सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. लोकमत माझे गुरु माझा आदर्श या मालिकेतील कुपन क्रमांक बहात्तरचं अचूक उत्तर आज आपण अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी सर्व सहभागी विद्यार्थी स्पर्धकांसाठी अत्यंत महत्त्वाची सूचना की या स्पर्धेतील प्रवेशिका कुठे, केव्हा, कशी जमा करायची याचं मार्गदर्शन करणारा अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ लवकरच आपल्या यूट्यूब वाहिनीवर येणार आहे. तो तुम्ही काळजीपूर्वक पहा आणि स्पर्धेत भाग घ्या. आजचं कुपन क्रमांक बहात्तर प्रश्न, पंडित वसंतराव देशपांडे यांना संशोधनासाठी कुठे जायचे होते? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे कुपन क्रमांक बहात्तर, उत्तर पर्याय क्रमांक दोन लखनौ. पर्याय क्रमांक दोन लखनौ समोर असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून विद्यार्थ्यांनी आपलं अचूक उत्तर नोंदवायचं आहे. एक महत्त्वाची सूचना, ज्या विद्यार्थ्यांचं एखादं कुपन फाटलं असेल, हरवलं असेल, उत्तर चुकलं असेल तर त्याऐवजी ती जागा रिकामी न सोडता त्याऐवजी पुढच्या क्रमांकाचं कुपन त्या जागेवर चिकटवणं अपेक्षित आहे. कारण या स्पर्धेत आपल्याला ऐंशी कुपन चिकटवायचे आहेत आणि वीस कुपन तुम्हाला जास्त येणार आहेत, ते त्यासाठी वापरायचे आहेत. सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद.